रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मतदानाची प्रक्रिया शांततेत पार पडली. या ठिकाणी 8,22,000 मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. पाहूया. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सायंकाळी उशिरापर्यंत सुमारे 65% मतदान झाले. शहरी भागात, ग्रामीण भागातील मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदान केलंय. मंगळवारी रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातील 12 उमेदवारांसाठी झालेलं मतदान मतपेटीत बंद झालंय.
निवडणुकीचं जे काय आम्हाला जो काय अंदाज आहे, त्या अंदाजानुसार महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष किमान 50,000नी ही सीट जिंकेल खासदारकीची, असा एक अंदाज आमच्या मनामध्ये आहे. कारण का लोकांचा जो काय प्रतिसाद आम्हाला दिसतोय, <clears throat> लोक जी आज शिवसेना या पक्षावर चिडलेली आहेत, खासदार तर दिसेनासाच झाला आहे.
सायंकाळी 5 वाजेपर्यंत 55% मतदान होते. 8,22,120 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलाय. त्यानंतर उशिरा निवडणूक कार्यालयाकडे सुमारे 63% मतदानाची नोंद झाली. काही केंद्रावरून अंतिम आकडा उपलब्ध झालेला नव्हता. त्यामुळे रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात सुमारे 65% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला होता. शहरी भागात सर्वाधिक उत्साह मतदानावेळी दिसून आला. नागरिक स्वतःहून बाहेर पडून मतदानाला जाताना दिसत होते. सकाळी पहिल्या 2 तासात मतदानामध्ये फारसा उत्साह दिसत नव्हता. मात्र त्यानंतर पुढील 2 तासात सकाळी 11 वाजेपर्यंत 21% मतदान झाले होते. त्यानंतर 11 ते 1 या दरम्यान 35% तर दुपारी 3 वाजेपर्यंत 45% मतदान झाले. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 55% मतदान झाले. त्यानंतर उशिरापर्यंत सुमारे 65% मतदान झाल्याचं प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला. Bureau report, Konkan live, Lanja.